आणि अजून एक महत्त्वाची बातमी, शिवसेनेच्या मंत्र्यांच्या बैठकीची ही बातमी आहे. काँग्रेसचा एक मोठा नेता आणि अनेक आमदार संपर्कात असल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. तर लोकसभेला ज्यांना तिकीट नाकारण्यात आलंय त्यांच्यावर अन्याय होणार नाही अशी ग्वाही देखील शिंदेंनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी वर्षावर झालेल्या मंत्र्यांच्या बैठकीत त्यांनी हा शब्द दिलाय आणि शिवसेनेचा स्ट्राईक रेट शंभर टक्के ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे असं देखील ते म्हणालेत. आणि हिंगोलीमध्ये बाबूराव कदम या गरीब कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यानं चांगला मेसेज गेलाय असंही त्यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील पाणी टंचाई परिस्थितीचा सामना करताना जनतेला पुरेसं पाणी मिळावं यासाठी ही बैठकीत चर्चा झाल्याचं कळतंय.
निश्चित शिंदे साहेबांनी सांगितलंय की ज्यांना आपण तिकीट दिलेले नाही त्यांच्याशी सुद्धा त्यांना मी बोलून त्यांच्याशी चर्चा सुद्धा झालेली आहे आणि त्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे केले जाईल. त्याच त्याचप्रमाणे येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये सर्व आमदार यांची एक बैठक आयोजित करण्यात येणार आहे.